नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, रोजचे 15 प्रश्न आपले महत्त्वाचे असतात जे आपल्याला पाहिजेत. मित्रांनो, आज तारीख आहे, लक्षात ठेवायची गोष्ट, 30 ऑगस्ट ही तारीख आहे. 30 ऑगस्टचे महत्त्वाचे आपण घडामोडी पाहतोय मित्रांनो, जे आपल्याला उपयुक्त असा घटक आहे. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न असा आहे की जन स्मॉल फायनान्स बँकेने दुसऱ्या ICC emerging Asia banking है ना कन्क्लेव्ह मध्ये सर्वोत्कृष्ट स्मॉल फायनान्स बँकेसह किती पुरस्कार मिळवले? मित्रांनो, जन स्मॉल फायनान्स बँकेचे दुसऱ्या ICC मध्ये बँकेने 4 पुरस्कार एकूण मिळवले. किती मिळवले मित्रांनो? 4 पुरस्कार मिळवले. आणि बँकेचे यश भारतातील नाविन्यपूर्ण ग्राहक सेवा आणि मजबूत आर्थिक याबद्दल त्यांना वचनबद्धता आहे. काय मित्रांनो, ग्राहकांची सेवा करणं लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ग्राहक सेवा. आणि दुसरी गोष्ट काय, त्यांच्यामध्ये मजबूत आर्थिक बांधणी, मजबूत आर्थिक बांधणी यामुळे लक्षात ठेवा जन फायनान्सला 4 पुरस्कार मिळालेत, लक्षात ठेवा. आणि जन फायनान्स जर पाहायला गेलं तर बँक जर पाहायला गेलं 28 मार्च 2018 ला सुरू झाली, 2018 ला सुरू झाली. आणि त्याचं मुख्यालय बंगळुरूमध्ये. कुठे आहे मुख्यालय? बंगळुरूमध्ये. आणि तिथे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत बघा, भुवनेश, काय भुवनेश थरशंकर हे त्याचे सध्याचे अध्यक्ष आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा हा प्रश्न किती महत्वाचा आहे, जो आपल्याला उपयुक्त असा घटक आहे मित्रांनो, जो आपल्याला पुरेपूर्ण सांगतो की बाबा की आपल्या भारतातल्या एशिया बँकिंग नुसार जर पाहायला गेलं की टोटल 4 पुरस्कार मिळालेले आहेत. चलो दुसरा प्रश्न, रेल्वे बोर्डाचे नवे अध्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे सतीश कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सतीश कुमार हे त्याचं उत्तर आहे की बाबा भारतीय रेल्वे बोर्डाचे कोण आहेत? अध्यक्ष आणि सीईओ आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे मित्रांनो, तिसरा प्रश्न आपण पाहतोय, राईट टू डिस्कनेक्ट हा नवीन कायदा कोणत्या देशाने केला? तर ऑस्ट्रेलिया देशाने केलेला आहे. मित्रांनो, ऑस्ट्रेलियातील नवीन कायदा राईट टू डिस्कनेक्ट म्हणजे काम संपले की मालकाचा फोन उचलले नाही. म्हणजे एखादं काम संपलं, टाइम संपला कामाचा, तर त्या मालकाचा फोन उचलायचा नाही, हाय ना. असा हा राईट टू डिस्कनेक्ट कायदा कोणी केलाय? ऑस्ट्रेलियाने केलाय. कामाच्या वेळेनंतर मालकाला कामगारांना पुन्हा फोन किंवा मेसेज करण्यास बंदी घालणारा हा कायदा केला. आणि हा कायदा 26 ऑगस्ट, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 26 ऑगस्ट पासून लागू होणार आहे. ठीक आहे, आणि 2025 पासून 15 पेक्षा कमी लोकांच्या छोट्या व्यवसायाला सुद्धा हा लागू होईल. मित्रांनो, म्हणजे लहान व्यवसाय, 15 पेक्षा कमी कामगार असणाऱ्या त्या कंपनीमध्ये सुद्धा हा कायदा लागू होणार आहे. म्हणजे काम संपले की कॉल करायचे नाही. मग ऑस्ट्रेलियाची राजधानी काय हो? कॅनबेरा.
सगळ्यांना माहिती आहे ऑस्ट्रेलियाची राजधानी काय? कॅनबेरा. हे माहित पाहिजे आपल्याला. ठीक आहे, बघा कॅनबेरा राजधानी आहे, लक्षात ठेवायची गोष्ट. पीएम कोण आहे? अल्बनेज, अल्बनेज है ना, अल्बनेज लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. अँथोनी, अल्बनेज अँथोनी लक्षात ठेवा. ठीक आहे, अँथोनी आहे की नाही. आणि खासियत आहे की ह्या आता हा कायदा कोणकोणत्या देशात लागू आहे? फ्रान्स, बेल्जियम, इटली, लक्षात ठेवा. फ्रान्स, बेल्जियम, इटली लक्षात ठेवा. आणि युरोपियन युनियन जे देश आहेत, युरोपियन युनियन जे देश आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, युरोपियन युनियन जे देश आहेत या देशात काही देशात सुद्धा हा कायदा लागू आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न घेऊया. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच, सॉरी इथं NSG पाहिजे, NSG पाहिजे. ठीक आहे, NSG चे नवीन महासंचालक खालीलपैकी कोण झाले आहेत? है ना, अनिश दयाल सिंग, राजन सिंग, बी श्रीनिवासन यापेक्षा वेगळं उत्तर. तर उत्तर काय? बी श्रीनिवासन हे त्याचे कोण झालेत? महासंचालक झालेत. लक्षात ठेवा, हे IPS अधिकारी आहेत आणि नवीन महासंचालक झालेत, जे 1992च्या बॅचचे आहेत आणि ते मूळचे बिहारचे आहेत. लक्षात ठेवा, बिहार कॅडेटचे ते अधिकारी आहेत. लक्षात ठेवा, जे ऑगस्ट 27 पर्यंत त्यांचा जो कार्यकाल आहे ऑगस्ट 2027 पर्यंत ते पदावर राहू शकतात. NSG कमांडोचे ते महासंचालक आहे. ऍक्च्युली NSG कमांडोला ब्लॅक कॅट पण म्हणतात, है ना. 26/11ची घटना जी आहे, ताजमहल अटॅक वगैरे, खूप मोठं काम आपल्या NSG कमांडोने केलं, ज्याची स्थापना 1984 मध्ये झाली. त्याची स्थापना केव्हा झाली? 1984 मध्ये झाली. लक्षात ठेवा, 1984 मध्ये स्थापना झालेली आहे, लक्षात असू दे तुम्हाला. ठीक आहे, हा पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्रीय मत्स्य शिक्षण संस्था आणि वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी व्यवस्थापन संस्था यांच्यात कोणता करार झालाय? तर मत्स्य व्यवसाय संबंधित करार झाला आहे. आता मत्स्य व्यवसायात करार झाला, लक्षात ठेवा, 26 ऑगस्ट रोजी हा करार झाला. यांचा एकच टार्गेट आहे की व्यवस्थापन आणि परिपूर्ण जागतिक लेवलला आपलं भारताचं नाव उंच करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. लक्षात असू दे. मत्स्य क्षेत्र आणि प्रत्येक पंचायतीमध्ये 2 लाख प्राथमिक कृषी प्रतिसंस्था आणि दुग्ध व्यवसाय मत्स्यपालन सहकारी संस्था स्थापन करण्याच्या दृष्टिकोनात समर्थन देतं. म्हणजे टोटल जास्तीत जास्त त्यांना दुग्ध व्यवस्थापन जर पाहायला गेलं, मत्स्य व्यवस्थापन पाहायला गेलं, हे जास्तीत जास्त कृषी समिती स्थापन करणं हे त्याला आणि समर्थन देणं हे त्यांचा उद्देश आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि या दोन्ही संस्था एकत्र येऊन त्यांनी काम करण्याचा परिपूर्ण विचार केलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि केंद्रीय मत्स्य शिक्षण संस्था जर पाहायला गेलं, केंद्रीय मत्स्य संशोधन शिक्षण संस्था हे मुंबई कॅम्पसमध्ये आहे, लक्षात ठेवा. याचे कुलगुरू आहेत डॉक्टर रविशंकर. डॉक्टर रविशंकर ह्याचे कुलगुरू आहेत, लक्षात ठेवा. केंद्रीय मत्स्य है ना, विज्ञान संस्थाचे कुलगुरू कोण आहेत आता सांगितले. कुलगुरू जर पाहायला गेलं म्हणजे हे दोन्ही पण आपल्याला माहित पाहिजे की डॉक्टर रविशंकर आहेत, लक्षात ठेवा. आणि आणखी एक पाहायला गेलं वैकुंठ मेहता राष्ट्रीय सरकार सहकारी व्यवस्थापन संस्था पाहायला गेलं, याचे संचालक आहेत हेमा, डॉक्टर हेमा यादव. या दोघांनी मिळून हा करार केला, लक्षात ठेवा. या दोघांनी मिळून हा करार केला आणि या कराराअंतर्गत जास्तीत जास्त टार्गेट फुली आपल्याला काम करायचंय, हे त्यांचं एक उद्दिष्ट बनलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे. आणि थोडंसं आणखी पाहायला गेलं लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी व्यवस्थापन स्थापना केव्हा स्थापन झाली? 1964 मध्ये स्थापन झाली. हे आपल्याला आणखी एक पॉइंट महत्वाचा आहे, माहित असणं आपल्याला, कारण की असे एखादा प्रश्न आला की ह्याच्या अनुषंगाने आपल्याला माहित पाहिजे की ती स्थापना केव्हा झाली, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, 2024 टॉप 10 मध्ये क्षेत्रफळ सर्वात मोठा देश कोणता आहे? मित्रांनो असं जर पाहायला गेलं क्षेत्रफळ सर्वात मोठा देश जर पाहायला गेलं रशियाच आहे आणि तो कधी बदलणार नाही, पण तरी टॉप 10 मध्ये काढतात दरवर्षी किंवा दर 2 वर्षांनी काढतात, लक्षात ठेवा. त्यात रशिया 1 नंबर आणि भारताचा क्रमांक कितवा आहे मित्रांनो? सिंपल आहे, 7वा आहे. पहिला रशिया, दुसरा कॅनडा, तिसरा चीन, चौथा सॉरी भारत कितवा आहे? 7वा देश आहे. कितवा देश आहे? भारत 7वा देश आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, भारती एअरटेलने अलीकडे संगीत आणि इतर सेवांसाठी कोणाशी भागीदारी केली आहे? तर ऍपलशी भागीदारी केलेली आहे, है ना. ऍपल संस्थेशी भागीदारी केली हे आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे, है ना. भारती एअरटेलने या वर्षाच्या अखेरीस भारतातील ग्राहकांसाठी ऍपल म्युझिक, ऍपल टीव्ही साठी विशेष ऑफर आणण्यासाठी ऍपल सोबत भागीदारी केलेली आहे, लक्षात ठेवा. भारती एअरटेलने या वर्षाच्या अखेरीस लक्षात ठेवा ऍपल म्युझिक आणि ऍपल टीव्ही, काय ऍपल म्युझिक है ना आणि ऍपल टीव्ही है ना, या दोघांसह करार करण्यासाठी ऍपलने कोणासोबत केलाय? भारती एअरटेलने कोणासोबत केलाय करार? ऍपल सोबत केलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर लक्षात ठेवा जय शाह. मित्रांनो लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये खूप काही मी पॉईंट्स घेतले होते की स्थापना केव्हा झाली, काय झाली, सगळं डिटेल सांगितलं होतं, है ना. आणि मी सांगितलं सुद्धा होतं की जय शाह हे भारतीय म्हणजे जय शाह हे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष होतील, आयसीसी क्रिकेट होतील आणि सगळ्यात तरुण व्यक्ती असतील, कारण की ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव सुद्धा आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि आता बिनविरोध त्यांची अध्यक्ष निवड झाली आणि सर्वात कमी वय 35व्या वर्षी त्यांची निवड झालेली आहे, सगळ्यात कमी वयात त्यांची निवड झाली, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट प्रश्न आहे की केंद्रीय मंत्री जॉर्ज कुरियन कोणत्या राज्यातून राज्यसभेवर बिनविरोध निवडून आले आहेत? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यातून ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. मित्रांनो मध्य प्रदेश राज्यातून ते बिनविरोध निवडून आले हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, कारण की असा सुद्धा एक प्रश्न आहे, कारण की ते सध्या केंद्रीय मंत्री मत्स्य व्यवसाय पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री आहेत.
मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय राज्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. ते राज्यमंत्री आहेत आणि ते MP मध्य प्रदेशातून बिनविरोध निवडून आलेले आहेत, है ना. केंद्रीय मंत्री म्हणजे ऍक्च्युली खासदार निवडून देण्याचं काम सर्वात प्रथम मुख्यमंत्री मोहन यादव यांनी खूप मेहनत केली आणि त्यांना लक्षात ठेवायची गोष्ट निवडून दिलेलं आहे, हे सुद्धा माहिती असणे आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. जनधन योजनेला 28 ऑगस्ट रोजी किती वर्ष पूर्ण झाले? तर 28 ऑगस्टला 10 वर्ष पूर्ण झाले. मित्रांनो, जनधन व्यवसायाचा जर आपण अभ्यास केला तर टोटल 10 वर्ष पूर्ण झाले आहेत, कारण जनधन योजना 28 ऑगस्ट 2014 मध्ये सुरू झाली है ना. जनधन योजनेला लक्षात ठेवा, आता सध्या किती वर्ष पूर्ण होतं मित्रांनो, परिपूर्ण पाहायला गेलं की टोटली पाहायला गेलं पूर्ण जनधन योजनेला किती 10 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि या 10 वर्षामध्ये पाहायला गेलं 53.13 कोटी खाते तयार केलेले आहेत जनधन योजनेअंतर्गत बँकेमध्ये, आहे की नाही. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि जनधन खाते ही खूप महत्वाचे आणि जमा शिल्लक जर पाहायला गेलं आतापर्यंत 2,31,000, लक्षात ठेवा 236 कोटी रुपये जमा आहेत. आणि सरासरी पाहायला गेलं की प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 4352 रुपये सरासरी आपण केलं तर पाहायला गेलं तर एवढे जमा होतात. आणि सध्या 4 पट याची वाढ सुद्धा झाली आहे असं सांगितलं गेलं आहे. किती वर्ष पूर्ण? 10 वर्ष. मित्रांनो, पुढील प्रश्न, 2025 मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था ने गगनयान मिशन लॉन्च करण्याची योजना आखली आहे. यामध्ये कोणत्या नावाचा एक अप्रमाणित रॉबोट आहे? तर उत्तर आहे मित्रांनो व्योम मित्र नावाचा रॉबोट आहे. तर याचा थोडं आपण जाणून घेऊया. 2025 मध्ये मित्रांनो जी गगनयानची जी मिशन आहे ना मित्रांनो, त्यामध्ये एक रॉबोट पाठवणार आहे जो 2020 ला तयार झाला होता, 2020 ला तयार केला होता. तो त्याचं नाव काय? व्योम मित्र. मित्रांनो, व्योम मित्र काय खासियत आहे मित्रांनो, तो हाफ ह्युमिनाइट म्हणून ओळखला जातो. हाफ ह्युमिनाइट लक्षात ठेवायची गोष्ट आहे, म्हणजे ह्युमन लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तो ओळखला जातो आणि रॉबर्ट अंतराळी कामामध्ये तो मदत करण्यासाठी वापरण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, मानव जेव्हा अंतराळात जातो ना तर मानवाला काय काय त्रास होतो ह्या संपूर्ण माहिती आपल्याला त्या रॉबर्टद्वारे मिळणार आहे. मित्रांनो, पाहायला गेलं की रॉबर्ट हा जो व्योम मित्र आहे मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जो हा रॉबर्ट आहे हा हात, पाय आणि आपली मान हलवू शकतो माणसांसारखं. ठीक आहे, जेणेकरून आपण ते का दिलंय, कारण की जो हात पाय हलवेल तर तो ज्या अंतर्वेळात तो संरक्षण करेल आणि जे काही काम आहे तो काम सुद्धा करू शकतो. हे जे आहे ह्या व्योम मित्र लक्षात ठेवा, यासाठी हात पाय आणि तो मान हलवू शकतो. आणखी काय सांगताय मित्रांनो, यावर थोडंसं आपण पाहायला गेलं की पृथ्वी जे मिशन जे जातं, नियंत्रण संवाद जे असतं, तो सगळा नियंत्रण जो असेल तो संवाद तो करू शकेल.
ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आणि त्यामुळे इस्रोला संपूर्ण घटक कळेल की मानवाला काही काय काय प्रॉब्लेम होतो आणि जी काही माहिती ती संपूर्णपणे तो जमा करेल. ऍक्च्युली कवटी जर पाहायला गेली AISI, ठीक आहे, ALSI sorry 10 mg नावाची त्याची कवटी आहे, ज्याचं वजन मित्रांनो 800 ग्राम आहे आणि त्याची 200 गुणिले 200 mm मीटर त्याची काय आहे लांबी उंची आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या कवटी जर पाहायला गेलं अल्युमिनियम पासून बनली, अल्युमिनियम म्हणजे AL लक्षात ठेवा, मिश्र धातूपासून बनलेली मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि त्यासाठी कोणत्याही वातावरणात कोणत्याही तापमानात त्या बॉडीला काय कवटीला काहीच त्रास होणार नाही. आणि कवटीची खासियत काय की आपण 3D printing घेऊ शकतो, 3D print घेऊ शकतो, लक्षात ठेवा. जे काही अंतराळात चाललंय ते सगळं घेऊ शकतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि ऑडिटिव्ह म्हणजे जे काही AM manufacturing जे काय असेल ते संपूर्णपणे आपण घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला माहिती कळेल की जर एखादा मानव गेल्यानंतर त्याला काय काय इजा किंवा काय काय त्रास होतो, है ना. हे सुद्धा आपल्याला महत्वाचा पार्ट आहे. मग या सर्व गोष्टी आपण कोण करतोय? इस्रो पाठवतोय. मग इस्रो बद्दल काय सांगता येईल? इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969 ला स्थापना झाली, है ना. याचं मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? बंगळुरूमध्ये याचं मुख्यालय, लक्षात ठेवा, आहे की नाही. आणि इस्रोने प्रथमतः 1975 मध्ये लक्षात ठेवा, 1975 मध्ये पहिला उपग्रह पाठवला आर्यभट्ट नावाचा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि 300हून अधिक, 300हून जास्त लक्षात ठेवा परदेशी उपग्रह पाठवलेले आहेत. आणि 2014 मध्ये मंगळयान सुद्धा इस्रोने पाठवले आणि भारत हा पहिला आशियाई देश झाला. इस्रोचं इतकं मोठं काम आहे, लक्षात ठेवा. आणि हे संपूर्ण घडामोडी आपण पाहिल्यात की बाबा व्योम मित्राबद्दल थोडंसं आपण डिटेल पाहिले, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं सुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, श्रीकृष्णा गमनपथ कोणत्या दोन राज्याच्या दरम्यान सुरू होणार आहे असा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. जर आपण थोडंसं पाहायला गेलं धार्मिक पर्यटन आणि सांस्कृतिक वारसा वाढवण्याच्या महत्वपूर्ण हालचालीमध्ये राजस्थान आणि मध्य प्रदेश यांच्या दरम्यान हा पथ सुरू होणार आहे, है ना. ठीक आहे. आणि या दोन्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी श्रीकृष्ण गमन पथ नावाचे धार्मिक सर्किट विकसित करण्याची योजना सुद्धा जाहीर केली आहे. उपक्रमाचा उद्देश मथुरा येथील भगवान श्रीकृष्णाच्या जन्मस्थानाला मध्य प्रदेश उज्जैन पवित्र शहराशी जोडणे. कुठं? मथुरा ते मित्रांनो कुठं? उज्जैन या दरम्यान जोड करणे हे त्यांचा काय आहे उद्देश आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हा सुद्धा एक पॉइंट आपल्यासाठी महत्वाचा आहे. पुढील प्रश्न मित्रांनो की राष्ट्रीय बुद्धिबळ चॅम्पियनशिप मध्ये विजेतेपद कोणत्या खेळाडूने मिळवले आहे, है ना.
ठीक आहे, याचं उत्तर काय? कार्तिकन व्यंकटरामन, सूर्यशेखर गांगुली, निलाश शहा. आपण जर पाहायला गेलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कार्तिक व्यंकटरमन याने काय केलंय? चॅम्पियनशिपमध्ये विजेतेपद मिळवलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन आहे. कालचा प्रश्न होता, क्रीडा विश्वविद्यालयाची स्थापना कोणते राज्य करीत आहे? तो उत्तर आहे मित्रांनो, तेलंगणा राज्य करीत आहे. आणि लास्ट क्वेश्चन आजचा मित्रांनो, लक्षात ठेवा, लडाख येथे या केंद्रशासित प्रदेशात सध्या किती जिल्हे आहेत? मित्रांनो, याचं डिटेल मी सांगितलं, तुम्हाला माहित पाहिजे किती जिल्हे आहेत. ऑप्शन आहे 5, 7, 9, 11. 5, 7, 9, 11. आपल्याला उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि सर्वचे सर्व प्रश्न मी घेण्याचं काम करतो. महत्वाचे 15 प्रश्न आपल्याला उपयुक्त असा घटक परिपूर्ण पूर्ण घेतो मित्रांनो, जे करून आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे आणि ताकदीचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.